मौज मजा मस्ती मध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
अरे जागे हो, जागे हो. अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. हे कामचोर अधिकाऱ्यांचं करायचं काय? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
अहमदनगर शहरातील विद्युत पुरवठा गेल्या काही दिवसांपासून वारंवार खंडित होत असल्यानं उन्हाळ्यात नागरिकांचे यामुळे चांगलेच हाल झाले आहेत. पावसाळ्यातही वीज वितरण कंपनीच्या खांबावर झाडे पडून अनेक वेळा वीज खंडित होते. यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत असतात. त्यामुळे येणाऱ्या पावसाळ्याआधीच महावितरण कार्यालयाने वीज पुरवठा अखंडपणे कसा सुरळीत राहील याची काळजी घ्यावी आणि सध्या सुरू असलेल्या विजेचा खेळखंडोबा त्वरित थांबवा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं महावितरणचे अधीक्षक अभियंता यांना करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं महावितरण कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. महावितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता यांना मेणबत्ती आणि गॅसबत्ती देऊन महावितरण कार्यालयाच्या कामाचा निषेध करण्यात आला. जर पुढील काळात महावितरण कंपनीच्या वतीनं सुरू असलेले कामकाज सुधारले नाही आणि वीज खंडित झाल्यामुळे नागरिकांचे हाल असेच सुरू राहिले तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल असा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष Sampat Baraskar यांनी इशारा दिला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आमदार संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली व राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, नगरसेवक सर्वच विभागाचे असतील, आज नगरातील एम एस सी बी कार्यालयावर आज आंदोलन करण्यात आले आणि खऱ्या अर्थाने एम एस सी बी ऑफिसमध्ये त्यांच्या अधिकाऱ्यांना गॅसबत्ती देऊन नागरिकांना कसे हाल होते समजा लाईट नसल्यावर त्याची प्रचिती घडवून आणण्याचं काम आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आज त्या कार्यालयात करण्यात आलेले आहे. खऱ्या अर्थाने आपण पाहतो की नगर शहरातील आज अनेक ठिकाणी अचानक लाईट जाणे आणि अचानक लाईट गेल्यानंतर सर्वप्रथम जर आपण एम एस सी ला फोन केला तर एम एस सी ला फोन केल्यानंतर कुठलाही कर्मचारी अधिकारी हा फोन उचलत नाही आणि फोन उचलत नसल्यामुळं नागरिकांची गैरसोय निर्माण होते. आता पावसाचे दिवस सुरू होत आहेत, या पावसाचे दिवस ते अनेक ठिकाणी फांद्या बी तोडतात आणि त्या फांद्या रस्त्याच्या झाडाला ते साईडलाच टाकून जातात, ते उचलण्याचा प्रबंध नाही. तिसरी गोष्ट की आपण पाहतो की ज्या ज्या ठिकाणी डीपी त्या ठिकाणी डीपी असताना त्या डीपीला दारं नाहीत किंवा त्याला कुलूप नाही, असा काहीच विषय नाही किंवा काही ठिकाणी डीपीच नाही. अशा ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलं की येणाऱ्या आठ दिवसाच्या आत तुम्ही सगळे जे प्रकार आहे हे सगळे थांबून नागरिकांची सोय निर्माण करावी, अन्यथा याच्यापेक्षा बी उग्र आंदोलन आम्ही करणार आहोत. तसं त्यांनी आपल्याला एम एस सी पीच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी आश्वासन सुद्धा दिले की हे जे आपण त्यांना काही जे प्रश्न मांडलेत ते येणाऱ्या आठ दिवसाच्या आत ते आपले मार्गी लावून देणार आहेत आणि जर त्यांनी आठ दिवसाच्या आत जर ते प्रश्न मार्गी लावले नाहीत तर ह्या अधिकाऱ्याला त्यांच्या कॅबिनेटमध्ये आम्ही बसून देणार नाही. हेच मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने नगरकरांना सांगतो आणि त्यांना एवढं सांगितलेलं आहे की नगर शहरातील नागरिकांना आपल्याला वेठीस धरण्याचं कुठल्याही प्रकारचं तुमचं कारण येत नाही, कारण की नगर शहरातील नागरिक एम एस सी बीचं बिल यायच्या आजवर भरायच्या घ्यायला हे लोक येत असतात. त्याच्यामुळे जसं तुम्ही बिल भरायसाठी लोकांच्या नागरिकांच्या मागे लागतात तसं सुविधा सुद्धा नगरकरांना दिल्या पाहिजे, अशा प्रकारची आम्ही त्यांना आज मागणी केलेली आहे.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.